वीकेंड आलाय त्यामुळे माझ्याकडच्या फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या संपल्या होत्या, तर कुठल्याही भाज्या न वापरता आज मी मस्त असा बेत बनवतीये. उन्हाळा सुरू होतोय त्यामुळे भाज्यांचं प्रमाण थोडंसं कमी झालंय किंवा त्या भाज्या खूप महाग मिळतात. तर इथे मी आज मिक्स डाळींपासून खानदेशी स्पेशल kevati dal किंवा kevati varan किंवा फौजदारी डाळ याला म्हणतात, ती मी आज बनवतीये. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये तीन चमचे सालीसहितची उडीद डाळ घेतलेली आहे, एक चमचा चणा डाळ घेतली आहे मी इथे, एक चमचा मूग डाळ, मूग डाळ देखील तुम्ही इथे सालीसहितची वापरू शकता, एक चमचा तूर डाळ आणि एक चमचा मसूर डाळ घ्यायची आहे. त्याच चमच्यानी एक चमचा इथे मी चवळी घेतलेली आहे, चवळीची डाळ देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत दोन ते तीन वेळा. हे स्वच्छ धुतल्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत यामध्ये डाळी शिजतील इतपत पाणी घालायचं आहे. डाळी शिजताना ते उतू जाऊ नये किंवा कुकरमधून बाहेर येऊ नये म्हणून मी एक चमचा यामध्ये तेल घातलं आहे आणि आता याला झाकण लावायचं आणि हे आपल्याला शिजण्यासाठी मी इथे गॅसवरती ठेवलं आहे. याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळी एकदम व्यवस्थित शिजवून घ्यायची आहेत. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण यासाठीचा मसाला बनवून घेऊया. बऱ्याचदा घरामध्ये कुठलीच भाजी शिल्लक नसते आणि काहीतरी पौष्टिक खायचं असतं, चमचमीत खायचं असतं, तेव्हा तुम्ही ही डाळ बनवू शकता. अतिशय पौष्टिक आहे कारण यामध्ये आपण सगळ्या डाळी मिक्स केलेल्या आहेत. शक्यतो सगळ्या डाळी मुलं किंवा मोठे खात नाहीत, तर या पद्धतीने बनवून बघा, अतिशय चमचमीत अशी ही बनवून तयार होते. दोन लांब कट केलेले कांदे मी इथे घेतलेले आहेत छोट्या साईजचे. हा तव्यावरती आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी तेल वापरलेलं नाही आहे कांदा भाजण्यासाठी. जर तुम्हाला तेलामध्ये कांदा भाजून घ्यायचा असेल तरी तसा भाजून घेतला तरी चालेल. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा इथे कलर बदलला आहे. यामध्ये आता आपल्याला सुकं किसलेलं खोबरं तीन चमचे घालायचं आहे आणि हे देखील यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं लगेच भाजलं जातं त्यामुळे हे मी शेवटी घातलं आहे. आता मी याचा गॅस बंद करते कारण तवा गरम आहे, त्यामध्येच हे आपलं खोबरं भाजलं जाईल. छान असं हे मिक्स केल्यानंतर यामध्ये मी आलं आणि लसूण घातलेलं आहे. लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घातल्यात. लसूण आणि आलं भाजण्याची गरज नाही आहे, त्यामुळे हे मी शेवटी गॅस बंद केल्यानंतर घातलं आहे. आता हे मसाले मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पूर्ण थंड करून घेते. हे सगळं थंड झाल्यानंतर मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे.
याचं आता आपल्याला एकदम बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, असंच मी हे वाटण बनवून घेतलं आहे. लागलं तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथे कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर याची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर मग मी याचं झाकण उघडलं आहे. या डाळी एकदम छान व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. या थोड्याशा मी पळीने मिक्स करून घेते, छान एकजीव करून घ्यायच्या आहेत. फौजदारी डाळ बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. बनवलेला मसाला आहे तो घालायचा आहे. गॅस मी लो हीटवरती ठेवला आहे. या मसाल्याला एकदम छान तेल सुटेपर्यंत हे आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे आपण पाहताय मसाल्याला तेल सुटलंय. यामध्ये मी आता कांदा लसूण मसाला घालते दीड चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. याला देखील थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेल्या डाळी घालायच्या आहेत. या मसाल्यामध्ये या डाळी मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये पाणी घालते मी. तुम्हाला ही डाळ कितपत सैलसर हवी आहे, कितपत दाटसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पण जसजसा वेळ जाईल तसतसा या आमटीला म्हणजेच या डाळीला थोडासा दाटसरपणा येतो, त्यामुळे सुरुवातीला तुम्ही ही आमटी थोडीशी सैलसर ठेवू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सात ते आठ मिनिटे ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ शिजवून घेतली आहे. शेवटी मी बारीक कट केलेली कोथिंबीर घालते आहे. मस्त चमचमीत आणि अतिशय पौष्टिक अशी ही आपली kevati dal किंवा kevati varan किंवा फौजदारी डाळ तयार आहे. तुमच्याकडे ही फौजदारी डाळ बनवली जाते का किंवा तुम्ही ही डाळ कधी खाल्ली आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर ही डाळ कधी खाल्ली नसेल तर बनवून बघा, अप्रतिम अशी होते. कशी वाटली recipe कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त नवीन आणि चमचमीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.